नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
श्री क्षेत्र येडूर येथे श्री वीरभद्रेश्वर विशाळी जत्रा महोत्सव सतरा ते एकोणीस जानेवारी दरम्यान लाखो भाविकांच्या उपस्थितीत पार पडणार असल्याची माहिती श्रीशैल जगद्गुरू डॉक्टर चन्नसिद्धराम पंडिताराध्य शिवाचार्य स्वामीजी यांनी दिली. बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी तालुक्यात वसलेल्या पौराणिक व सर्वधर्मीय श्रद्धेचे प्रतीक असलेल्या श्री क्षेत्र येडूर येथे श्री वीरभद्रेश्वर विशाळी जत्रा व महारथोत्सवास भक्तिभावात आणि उत्साहात प्रारंभ झाला. श्री वीरभद्रेश्वर देवस्थान व काड देवर मठ यांच्या संयुक्त विद्यमाने पंधरा ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला कालावधीत धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमाची भव्य मालिका आयोजित करण्यात आली आहे. जत्रेच्या पार्श्वभूमीवर सतरा जानेवारी रोजी एक लक्ष बिल्वार्चना, मोफत आरोग्य तपासणी शिबिर, धर्मजागृती कार्यक्रमासह नामवंत कलाकारांचे संगीत व भजन कार्यक्रम होणार आहेत. अठरा जानेवारी रोजी धर्मजागृती समारंभ व विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. एकोणीस जानेवारी रोजी सामूहिक अय्याचार व लिंगदीक्षा तसेच पारंपरिक महारथोत्सवास प्रारंभ होणार आहे. वीस जानेवारी रोजी राजगोपुरांचे लोकार्पण, महाकुंभाभिषेक, लक्ष दीपोत्सव व कृष्णाआरती होणार असून संचार धर्मजागृती यात्रेची सुरुवात केली जाणार आहे. जत्रा काळात सलग तीन दिवस भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. एकवीस जानेवारी रोजी बेळगाव येथे संचार धर्मजागृती यात्रेचा समारोप भव्य मिरवणुकीने होणार असून या पवित्र उत्सवात राज्यासह परराज्यातील हजारो भाविक सहभागी होण्याची अपेक्षा आहे. यावेळी श्री वीरभद्र देवस्थानचे उत्तराधिकारी रेणुकादेव बेळंकी, श्री सुब्बाराव एंटे ठणवर, मल्लय्या जडे, मल्लप्प सिंदूर, आडवय्या अरडी कट्टीमठ, मच्छिंद्र धनगर, शिवू हंजी, हिप्परगी मठाचे उत्तराधिकारी अभिषेक देव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी विष्णू शिंगाडे, येडूर.